नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. Rahul Gandhi महात्मा गांधींचे वंशज आहेत का, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. मंडळी, भारताच्या इतिहासात गांधी या नावाचं एक वेगळं महत्व आहे. गांधी हे नाव फक्त राजकारणापुरता मर्यादित नाही, तर गांधी इथल्या विचारात आहे, गांधी धोरणात आहे, गांधी विकासात आहे आणि गांधी या देशाच्या प्रवासात आहे. देशात सत्ता कुणाचीही असो, विरोधात कुणीही असो, पण प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक पक्षात गांधी असतोच. अगदी मोदींच्या भाषणापासून ते राहुल गांधींच्या यात्रेपर्यंत सगळीकडेच गांधी हे नाव उमटताना दिसतं. पण त्या महात्मा गांधींचा आणि या राहुल गांधींचा थेट काही संबंध आहे का? Mahatma Gandhi आणि Rahul Gandhi यांच्यात खरंच रक्ताचं नातं आहे का? हा प्रश्न वारंवार विचारला जातो. आज याच प्रश्नाचा शोध आपण आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. गांधी या एका घराण्याने जवळपास शंभर वर्ष भारतीय राजकारणावर वर्चस्व गाजवलंय. स्वातंत्र्याच्या आधीपासून सुरू झालेला हा प्रवास आजही त्याच नावाभोवती देशाचं राजकारण फिरतंय. स्वातंत्र्यपूर्व भारतात एक वकील उभा राहतो, पुढे त्याच्या घराण्याचा ठसा भारताच्या सत्तेवर असा बसतो की पुढच्या पाच पिढ्या उलटून गेल्यावरही ते नाव भारतीय राजकारणातून पुसलं जात नाही. कधी देशाचे पंतप्रधान, कधी विरोधी पक्षनेते, कधी वादात तर कधी युद्धात, कसाही असो, पॉवर आणि पॉलिटिक्सवर त्यांचा प्रभाव हा जसाच तसा आहे. गांधी घराण्याबद्दल आपण बरंच काही ऐकतो, पण या गांधी घराण्याचा आणि महात्मा गांधींचा तसा थेट नातेसंबंध नाहीये. हा, गांधींनी आपला राजकीय वारसदार नेहरूंना निवडलं होतं, हेही तितकंच खरंय. आणि म्हणूनच त्यांनी देशाच्या पंतप्रधान पदासाठी सरदार पटेलांऐवजी नेहरूंची निवड केली होती. पण तरीही नेहरू, Indira Gandhi, Rajiv Gandhi, Rahul Gandhi हे सगळे एकमेकांशी नेमके कसे संबंधित आहेत ते सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला गांधी घराण्याची संपूर्ण वंशावळ समजून घ्यावी लागेल. स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारताच्या राजकारणात एक नाव सतत गाजतंय, नेहरू गांधी. पण नेहरू गांधी म्हणजे फक्त एका कुटुंबाचं नाव नाहीये, तर तो एक अख्खाचा अख्खा संपूर्ण राजकीय वंश म्हणावा लागेल, ज्याने जवळपास शंभर वर्ष देशाचं नेतृत्व केलं, जे आजही त्याच दिमाखात आहे. मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, Indira Gandhi, Rajiv Gandhi ते थेट Rahul Gandhi हे नाव केवळ इतिहासाच्या पानावर नाही, तर आजही भारतीय राजकारणाच्या प्रत्येक वळणावर आपली छाप सोडताय. पण या घराण्याची कहाणी इतकी सोपी नाहीये. यामध्ये सत्ता, संघर्ष, प्रेम, दुःख आणि आश्चर्यकारक घटनांचा संगम आहे. हा प्रवास सुरू होतो अठराशे एकसष्ट पासून. अठराशे एकसष्ट मध्ये एका विद्वान वकिलाचा जन्म या घराण्यात झाला. त्याचं नाव होतं मोतीलाल नेहरू. अतिशय विद्वान, श्रीमंत आणि वकिलीसोबत स्वातंत्र्य लढ्यातही ते अग्रेसर राहिले. काँग्रेसचे दोन वेळा अध्यक्ष राहिले. मोतीलाल नेहरूंनी काँग्रेस भारतात भक्कम करण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला. पण खरी गोष्ट पुढे सुरू होते, जेव्हा मोतीलाल नेहरूंचा मुलगा देशाचा पंतप्रधान बनतो. मोतीलाल नेहरूंच्या नंतर या परंपरेची पताका जवाहरलाल नेहरू आपल्या खांद्यावर पेलतात. पंडित जवाहरलाल नेहरू यांची ओळख एक विचारवंत, लेखक आणि स्वातंत्र्य सैनिक अशी राहते.
स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट पर्यंत म्हणजे सलग सतरा वर्ष भारताचे पंतप्रधान राहण्याचा एक रेकॉर्डच ते आपल्या नावावर करतात. देशाला विज्ञान, शिक्षण आणि औद्योगिकतेकडे नेण्याचं श्रेय नेहरूंना आजही दिलं जातं. त्यामुळे नेहरूंचं नाव आजही आदराने घेतलं जातं. जवाहरलाल नेहरूंच्या पत्नीचं नाव होतं कमला नेहरू आणि त्यांच्या मुलीचं नाव होतं इंदिरा नेहरू. इंदिरा नेहरू या घराण्याची तिसरी पिढी समजली जाते. नेहरूंच्या हयातीतच इंदिराजींची राजकारणात एंट्री झाली. एकोणीसशे चौसष्ट ला पंडित नेहरू पंतप्रधान पदावर असताना त्यांचं निधन होतं. त्यानंतर काँग्रेसचं नेतृत्व निर्विवादपणे इंदिरा नेहरूंकडे जातं. आता तुम्ही म्हणाल की इंदिरा नेहरूंची मुलगी, मग त्यांचं आडनाव गांधी का बरं? सांगतो. एकोणीसशे बेचाळीस साली इंदिराजींचं लग्न Feroze Gandhi यांच्याशी झालं आणि लग्नानंतर त्यांनी त्यांचं पतीचं आडनाव स्वीकारलं, म्हणून त्या इंदिरा नेहरूवरून इंदिरा गांधी झाल्या. मग इथे एक प्रश्न आणखी पडतो की Feroze Gandhi महात्मा गांधीचे नातेवाईक होते का बरं? तर त्याचंही उत्तर देतो. Feroze Gandhi हे फारसी होते. त्यांचं आडनाव G A N D H Y म्हणजे गांधी असं लिहिलं जायचं. पुढे त्यांनी हे इंग्रजीत अधिक सोपं आणि लोकप्रिय वाटावं म्हणून स्वतः आपलं आडनाव बदलून गांधी असं लिहायला सुरुवात केली. त्यामुळे Indira Gandhi असो अथवा Feroze Gandhi यांचं गांधी हे आडनाव झालं, पण त्याचा महात्मा गांधींशी काही संबंध नाही हे इथं नमूद केलं पाहिजे. पुढे याच इंदिरा गांधींनी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर आणि नंतर पुन्हा एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी असं दोन वेळा पंतप्रधानपद सांभाळलं. आणीबाणी, बँकाचं राष्ट्रीयकरण, ऑपरेशन ब्लू स्टार सारखे धाडसी निर्णय त्यांचं नेतृत्व अधोरेखित करतात. या सगळ्यात त्या वादाच्या भोवऱ्यातही आल्या. शीख समुदायाच्या भावना दुखवल्या गेल्याचं त्या काळात बोललं गेलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये शीख सुरक्षा रक्षकांनीच त्यांची हत्या केली होती. मग नंतर येतात Rajiv Gandhi. Rajiv Gandhi मुळात पायलट होते. आईच्या मृत्यूनंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ते पंतप्रधान झाले. भारतात संगणकीकरणाचं आणि टेलिकॉम क्रांतीचं श्रेय त्यांना दिलं जातं. पण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तामिळनाडूमध्ये लिट्टे दहशतवाद्यांनी त्यांची हत्या केली. राजीव गांधींच्या पत्नी सोनिया गांधी मूळ इटलीच्या, त्यांनी नंतर काँग्रेस अध्यक्षपद सांभाळलं. राजीव सोनिया यांना दोन मुलं, Rahul Gandhi आणि Priyanka Gandhi Vadra. दुसरीकडे संजय गांधी यांच्या पत्नी मनेका गांधी भाजपमध्ये गेल्या. त्यांचा मुलगा Varun Gandhi भाजप खासदार झाला. आज गांधी घराण्याची तिसरी जनरेशन पूर्णतः राजकारणात ऍक्टिव्ह दिसते. भारत जोडो यात्रा आणि विविध निवडणुकांमधील भूमिका पाहता Rahul Gandhi काँग्रेसचा चेहरा बनले आहेत. Priyanka गांधी या नेहमी प्रचारात सक्रिय राहताना दिसत आहेत. अनेकांना इंदिरा गांधींची आठवण करून देणारी त्यांची छबी मानली जाते. Varun Gandhi मात्र भाजपमध्ये असून एक वेगळा मत प्रवाह मांडणारा खासदार म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. म्हणजेच आज एकाच घराण्याच्या दोन शाखा पाहायला मिळत आहेत, एक काँग्रेसमध्ये तर दुसरी भाजपमध्ये. गांधी घराण्याची ही वंशावळ म्हणजे फक्त नातेगोत्यांची यादी नाहीये, तर ती आहे सत्ता, संघर्ष, हत्याकांड, विचारसरणी आणि नेतृत्व यांची गुंफलेली कहाणी. पाच पिढ्या, तीन पंतप्रधान, अनेक मंत्री आणि अजूनही राजकीय अस्तित्व टिकवण्याचा संघर्ष.
मात्र यात एक प्रश्न निर्माण होतो की पुढे काय? Rahul Gandhi की Priyanka Gandhi की मग चर्चेत नसलेले Varun Gandhi? भारत नवीन नेतृत्व म्हणून कुणाला स्वीकारणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका.